उद्धव ठाकरे यांना महाविकास आघाडीमध्ये आता किंमत शून्य झालेली आहे. मुख्यमंत्री पद बाजूलाच राहू द्या, उद्या त्यांना राज्यमंत्री पण कोणीही करणार नाही. त्यांची सत्ता येणं लांबची गोष्ट आहे. त्यांना आणि काँग्रेसला जी काही स्वप्न पडतायत ती स्वप्न काही खरी होणार नाहीत आणि त्यांच्या वाटाघाटीमध्ये उद्धव ठाकरे तिसऱ्या क्रमांकावर आहेत. पहिल्या क्रमांकावर काँग्रेस आहे असं काँग्रेसला वाटतंय, तर दुसऱ्या क्रमांकावर तुतारी आहे आणि उबाठा तिसऱ्या क्रमांकावर आहे. उद्धव ठाकरे यांची किंमत समाजामध्ये कमी होत चाललेली आहे. हे चित्र काही लपवण्यासारखं राहिलेलं नाही. त्यांना आता त्याची किंमत कळली पाहिजे आणि काँग्रेसची सभा मुंबईत जरी झाली तरी त्यांना किंमत नाहीये. ते जसे बारीक होत चाललेत तशा खुर्च्या कमी होत चाललेल्या आहेत, असं वक्तव्य निलेश राणे यांनी केलं आहे.
निमंत्रण नाहीये, निमंत्रण पत्रिकेत नाव नाहीये. सर्व प्रमुख महाविकास आघाडीचे नेते असताना उद्धव ठाकरे मात्र तिकडे नाही.
मी काल पण पत्रकारांशी जेव्हा बोलताना मी त्यांनाही सांगितलं की उद्धव ठाकरेची किंमत महाविकास आघाडीमध्ये आता शून्य झालेली आहे. मुख्यमंत्री पद तर लांबच राहू दे, त्यांना उद्या साधा राज्यमंत्री पण करणार नाही. सत्ता तर येणं ही लांबची गोष्ट आहे. त्यांना जर काही स्वप्न पडत असतील, काँग्रेसला जी काही स्वप्न पडत आहेत ती काही स्वप्न खरी होणार नाही. आणि त्यांच्या ज्या काही वाटाघाटीमध्ये उद्धव ठाकरे आज तिसऱ्या क्रमांकावर आहे. पहिल्या क्रमांकावर काँग्रेस आहे असं काँग्रेसला वाटतं आहे, दुसऱ्या क्रमांकावर तुतारी आहे आणि तिसऱ्या क्रमांकावर उबाठा आहे. हे जोपर्यंत उद्धव ठाकरेंना हे रुजलं पाहिजे की त्यांची किंमत समाजामध्ये शून्य होत चाललेली आहे, त्यांना आता काँग्रेसच फाट्यावर मारत चाललेली आहे. हे आता काही चित्र लपवण्यासारखं काय राहिलेलं नाही. उद्धव ठाकरेंना त्यांची किंमत ही कळली पाहिजे. आणि हे फक्त कुठे सांगलीला होतंय म्हणून कशाला, उद्या मुंबईमध्ये जरी झाली ना तरी यांना खुर्ची नाही. अगोदर कशा मोठ्या त्या गुबगुबीत खुर्च्या असायच्या, आता प्लास्टिक चेअरवर बसायची अवस्था आली आहे उद्धव ठाकरेंची. ही अवस्था अजून वाईट होणार. ते जसे बारीक होत चालले ना तसे त्यांच्या खुर्च्या बारीक होत चालल्या आहेत. हे अभिनंदन आहे. तुम्ही जे काय चित्र हिंदुत्वासाठी जे काय तुम्ही ती फारकत घेतली हिंदुत्वाशी, तुम्ही जो धोका दिला, जी गद्दारी केली, हे त्याचं फळ आहे.
दुसरीकडे राणेसाहेब एक.